स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्यापासून पुण्यामध्ये एक गोष्ट चर्चेमध्ये आलेली आहे, ती म्हणजे नगर परिषदेची निवडणूक, जी की पहिल्यांदा फुरसुंगी उरी देवाची नगर परिषदेची पार पडते आणि याच्या चर्चा मात्र सर्वत्र होत आहेत. आणि या चर्चेवरती आज आपण पुन्हा एकदा चर्चा करणार आहोत आणि या संदर्भात आपल्यासोबत आज बातचीत करायला आहेत प्रकाश नाना हरपळे, जे पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक राहिलेले आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सर्वप्रथम नाना, तुमचं स्टार महाराष्ट्र न्यूज मध्ये सहर्ष स्वागत. निवडणुकीची रणधुमाळी आता चालू आहे, प्रचार सगळ्यांचा जोरदार चालू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रभाग क्रमांक सहा मधून तुम्ही जबाबदारी घेतलेली आहे, तुमच्यासोबत तुमचे उमेदवार सुद्धा आहेत, अमोलदादा हरपळे असू देत किंवा वंदनाताई पुणेकर असू देत, यांच्या बाबतीत नागरिकांमधून कशा प्रकारे प्रतिसाद येतो?
आम्ही सुरुवातीच्या काळात अजितदादांना जाऊन सगळे फुरसुंगीचे ग्रामस्थ भेटलो. भेटल्यानंतर अजितदादांनी आम्हाला असं सांगितलं की बाबांनो, तुम्ही तिथं पॅनल करा, सर्वांना बरोबर घेऊन पॅनल करा, मी काय निधी लागेल तेवढा तुम्हाला कमी पडून देणार नाही, मी तुमच्या पाठीमागे आहे, असं राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांनी आम्हाला सांगितले. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन पॅनल तयार केले आणि आज आमचं पॅनल खूप स्ट्रॉंग आहे. ह्याचा नगराध्यक्षपदाचा तो उमेदवार आजच निवडून आलाय, ही बत्तीसच्या बत्तीस नगरसेवक होतील. आमच्या प्रभागामध्ये आम्ही राहुलदादा चोरगडे असेल, मी असेल, प्रवीण कामठे आणि गणेश आबा वगैरे चांगल्या पद्धतीने काम करतोय. आमच्या प्रभागामध्ये आपलं वंदनाताई आणि आमचे चुलत बंधू अमोलदादा हे आजही चांगल्या पद्धतीने त्यांना लोक प्रतिसाद देतात. शंभर टक्के आमच्या वार्डाचा विकास आणि आमचे दोन्ही उमेदवार शंभर टक्के निवडून येतील याची खात्री देतो.
उमेदवारांची तर तुम्ही खात्री देताय, पण विकास कामांची पण खात्री तुम्ही द्याल?
हो, विकास कामांचा विशेष नाही. अजित दादा आमच्या पाठीमागे आहेत. दादांच्याकडे आम्ही पूर्वी पत्र घेऊन गेलो होतो की फुरसुंगीवरून कदम वस्तीवरून सासवड रोडला जोडणारा रिंग रोड, ते दादांना आम्ही पत्र दिल्यामुळं ते दादांच्या ह्याच्यात तो भागाचा तिकडून जर तो रिंग रोड झाला तर आमच्या भागाच्या फुरसुंगीचा काय पालट होईल आणि तो रिंग रोड सुद्धा ह्याच प्रभागामध्ये आहे.
हा, त्याचबरोबर माझा एक महत्वाचा प्रश्न असेल की तुमचे जे दोन्ही उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक सहा मधून, तर त्यांच्यासाठी तुम्ही कोणती रणनीती आखलेली आहे किंवा व्हिजन्स काय आहेत निवडणुकीचे?
आमचे दोन्ही उमेदवार आत्ताच निवडणुकीपुरतं काम करीत नाहीत, तर पहिला अमोलदादा तर म्हणजे चोवीस तास सेवेतच असतात, आमचे पुणेकर साहेब सुद्धा चोवीस तास सेवेत असतात, त्यामुळे दोन्ही उमेदवार जनतेतले आहेत, शंभर टक्के निवडून येतील.
व्हिजन्स काय काय आहेत?
विषय आता गावचे त्यांनी ते पाण्याची एम जी पीची लाईन येते आणि रस्ते, ड्रेनेज लाईन हे सगळं काम चालू आहे त्यांचं. आणि दादा आमच्याकडं जास्तीचं लक्ष देतात, अजित दादा.
तुम्ही हेच उमेदवार नाही तर संपूर्ण जे नगर परिषदेचे उमेदवार आहेत तुमचे संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, त्यांच्याबद्दल पण तुम्हाला अशीच खात्री आहे की जसे हे उमेदवार निवडून येतील तसे तेही येतील.
तसेच शंभर टक्के खात्री आहे की अजितदादांच्या नेतृत्वाखाली पॅनल संपूर्ण विजयी होईल याची ग्वाही देतो.
खूप खूप धन्यवाद अ, स्टार महाराष्ट्र न्यूजला तुम्ही तुमचा महत्त्वाचा वेळ काढून मुलाखत दिल्याबद्दल आणि स्टार महाराष्ट्र न्यूजच्या संपूर्ण परिवारातर्फे तुम्हाला या निवडणुकीच्या रणनीतीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. अशा माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण मुलाखती या निवडणुकीसंदर्भात पाहायच्या असतील तर पाहत राहा स्टार महाराष्ट्र न्यूज.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.